आध्यात्मिक प्रगतीसाठी तीन गोष्टी आवश्यक असतात: वृत्ती, वृत्ती आणि वृत्ती. आपल्याकडे कशा प्रकारची वृत्ती असायला हवी हे एखाद्या प्रियकराच्या उत्कटतेप्रमाणे किंवा त्याच्या हृदयाच्या अवस्थेप्रमाणे असते. जर तुम्हाला चिंता आणि नैराश्य वाटत असेल तर तुम्ही 40 मिनिटे ध्यानाला कसे बसाल? जर तुमच्या मुलीला किंवा नातीला 102 डिग्री ताप असेल तर तुम्ही त्यांच्याशी कसे बोलाल? हे त्यासारखे आहे. ती तुम्हाला म्हणते, आई, मी फक्त 2च थेंब औषध घेईन. त्यावेळी तुम्ही तिचे म्हणणे मान्य करता का? नक्कीच तुम्ही म्हणता, ठीक आहे, 2 थेंब पी, मी तुला 2च थेंब देते. तुम्ही तिला फसवता आणि म्हणता, आता एवढे संपवून टाक. आणि तुम्ही आई म्हणून 2 थेंबांऐवजी औषधाची पूर्ण मात्रा देता. आता या स्थितीमध्ये आई आणि काळजी घेणारी व्यक्ती या दोन्ही भूमिकेत तीच व्यक्ती आहे, ती म्हणजे आपण स्वतः. तुमचा विवेक म्हणजे तुमची आई असते आणि तुमची इच्छा म्हणजे तुम्ही असता. आणि तुम्ही म्हणता, मी नाही करू शकत. पण जी गोष्ट तुम्हाला ठीक करू शकते ते असते ध्यान. आणि तुम्ही त्याबाबत चालढकल करता. तुम्हाला 1.5 मात्रा घ्यायची आहे, मात्र ती काहीच काम करणार नाही, कारण माझ्या दृष्टीने ध्यान वेळेशी संबंधित नसते. तुम्ही 1 तास ध्यान करूनही परिवर्तनाचा एक अंश देखील मिळवत नाही. मात्र बाबूजींसारख्या व्यक्ती 2 मिनिटे ध्यान करून जाणीवेच्या सखोल अवस्थेत जातात आणि 2 मिनिटांत पुन्हा भानावर येतात. त्यामुळे ध्यानामध्ये कमीत कमी वेळेत जितक्या खोल जाणे शक्य आहे तितक्या खोल जाणे ही ध्यानामागची कल्पना आहे. आपल्याला सरावाप्रती काही वृत्ती विकसित करायची आवश्यकता आहे.
कारण यशस्वी होण्यासाठी सरावाचा वाटा हा फक्त 5% आहे. मी तुम्हाला सांगू इच्छितो की व्यवसायामध्ये यशस्वी होण्यासाठी कोणत्या 3 गोष्टी गरजेच्या आहेत. जर ते किरकोळ औषधाचे दुकान असेल तर त्याच्या यशासाठी जर काही महत्त्वाचे आहे तर ते आहे ठिकाण, ठिकाण आणि ठिकाण. जर तुमचे औषधाचे दुकान हॉस्पिटलच्या समोर असेल तर ते दूर खेडेगावात असलेल्या दुकानापेक्षा चालण्याची शक्यता अधिक आहे. अशा ठिकाणी दुकान चालवणे कष्टप्रद असेल. त्याचप्रमाणे आध्यात्मिक यशासाठी सुद्धा 3 गोष्टी महत्त्वाच्या आहेत. वृत्ती, वृत्ती आणि वृत्ती. आपल्याकडे कशा प्रकारची वृत्ती असायला हवी हे एखाद्या प्रियकराच्या उत्कटतेप्रमाणे किंवा त्याच्या हृदयाच्या अवस्थेप्रमाणे असते. आता आपण सर्वजण जेव्हा किशोरवयीन होतो तेव्हा आपले एखाद्या व्यक्तीवर असलेले प्रेम आठवा. आणि जर तुमची त्यांच्यासोबत दुपारी 3 वाजता अमुक उपहारगृह किंवा चित्रपटगृहाजवळ भेटायचे ठरले तर तुमची स्थिती कशी असेल? तुम्ही सकाळी लवकर उठाल, पटापट आवराल, तुम्हाला नीट झोपही येणार नाही, कदाचित तुम्ही जेवणारही नाही. तुमच्या आईने जर तुम्हाला जेवण वाढले तर तुम्ही म्हणाल, नको आई, मला भूक नाही. आणि जर तुम्ही मुलगा असाल तर तुम्ही चित्रपटगृहाजवळ 1 तास आधीच 2 वाजताच पोहोचाल आणि तुमच्या प्रेयसीची वाट पाहत तिथेच सारख्या फेऱ्या मारत राहाल. आणि ती जर मुद्दाम तुम्हाला चिडविण्यासाठी 5 मिनिटे उशिरा आली तर तुम्ही म्हणाल, हे देवा, तू माझा अंत पाहत आहेस. कदाचित मी तिला आवडत नाही, कदाचित ती मला नाही म्हणेल, किंवा ती विसरून गेली असेल. तर जेव्हा आपण ईश्वराचा पाठपुरावा करतो तेव्हा आपल्यामध्ये अशाच प्रकारची वृत्ती असायला हवी. अंतिम सत्य जाणून घेण्यासाठी तुम्ही इतके वेडे झाले आहात का? जर त्या प्रकारचा वेडेपणा, अस्वस्थता तुमच्यापाशी असेल तरच ती सखोलता प्राप्त करणे शक्य होईल. सकाळी उठल्या उठल्या ईश्वराच्या सान्निध्यात राहून मी ध्यान करेन या विचाराने तुम्ही रात्रभर अस्वस्थ असाल. आणि एक क्षण असा येईल की तुम्हाला वाट पाहावी लागणार नाही, कारण ईश्वर कायमच तुमच्या सोबत असेल. अगदी रात्रीची झोपसुद्धा ईश्वराच्या मांडीवर झोपल्यासारखी असेल. सकाळी उठल्यावर तुम्ही म्हणाल, मला ध्यान करण्याची आवश्यकता नाही, कारण मी कायमच ईश्वराच्या जवळ आहे. तर आपण ही स्थिती शोधत आहोत. जीवनातले अडथळे दैनंदिन जीवनक्रम असणार आहेच. तसेच ध्यानामध्ये सुद्धा अडथळे असणारच आहे. जेव्हा प्रशिक्षक तुम्हाला सिटिंग देत असतात आणि 5च मिनिटांनी तुम्ही विचार करता, अरे नाही, मला खूप विचार येत आहेत आणि माझी पाठही दुखते आहे, मला अस्वस्थ वाटत आहे, मला डोळे उघडावेसे वाटत आहे. मग तुम्ही डोळे उघडता. आता पुढे काय? तर तुम्ही पुन्हा डोळे बंद करा आणि या प्रक्रियेमध्ये समाविष्ट व्हा. आणि मग पुढे काय होते ते पहा. पुढील 20-30 मिनिटांसाठी परिस्थितीचा स्वीकार करा. जर तुम्हाला विचार फारच त्रास करत असतील तर तुम्ही काही गोष्टी करू शकता. विशेषतः अशी लोकं जी उदासीन असतात आणि ज्यांचे मन चिंताग्रस्त असते, अगदी डोक्यात ज्वालामुखीचा स्फोट होत असल्यासारखे असेल. आणि जर तुम्ही ध्यानाला बसलात तर हे विचार अगदी वेड्या माणसासारखे तुमचा पाठलाग करू शकतात. यात काहीही चूक नाही. मात्र मनाला सारखी आठवण देत रहा, मी ध्यान करत आहे. तरीही जर तुम्हाला खूप विचार येत असतील तर तुम्ही काय कराल? दीर्घ श्वास घ्या, विचार थांबवा आणि लक्ष हृदयाकडे वळवा. ठीक आहे. जर त्याने सुद्धा काही फरक पडला नाही तर हळुवारपणे डोळे उघडा आणि आकाशाकडे पहा आणि पुन्हा हळुवारपणे डोळे मिटून घ्या. तर अशा काही गोष्टी मदत करू शकतात. किंवा तुम्हाला आवडेल ते पुस्तक वाचायला घ्या. ते 5 मिनिटे वाचा, जसे की दिव्य लोकातील संदेश किंवा आपले कोणतेही आध्यात्मिक साहित्य घ्या आणि ते काही मिनिटे वाचा आणि पुन्हा डोळे मिटून घ्या. आता काय होते त्याचे निरीक्षण करा.